नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल फौजी वाईफ निलिमामध्ये. आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी, ती आहे शाही पनीर. तर चला मग आपण कशी ती बघू. तर आपण पहिले मसाल्याचं वाटण करू. घेतलेले मी 3 टोमॅटो, एक हिरवी मिरची, लसणाच्या काड्या 7-8, हे भिजलेले काजू, आता त्यात टाकले लाल तिखट. हे आपण ग्राइंड करून घेऊ. आता ठेवलेला आहे मी पॅन तापायला, त्यात घालते आता लाल तिखट, थोडंसं मीठ. आपल्या पनीरमध्ये मीठ वगैरे ऑब्झर्व होईल त्यासाठी. आता मी त्याला फ्राय करून घेते. थोडासा लालसर रंग येईल ना त्याला, तोपर्यंत ते हळूहळू, एकदम जास्त जोरात नाही हलवायचं त्याला, एकदम नॉर्मल, एकदम हळू याच्याने टोस्ट करायचं त्याला. आता त्याला कलर यायला सुरुवात झालेली पहा, आपल्या मस्त भाजलं गेलेलं आहे आता पनीर. आता त्याला काढून घेते मी. आता मी घातले अजून तेल कढईमध्ये, त्यात टाकलं जिरे. आता त्यात टाकते बारीक चिरलेला कांदा, त्याला पण आपण मस्त असं गोल्डन फ्राय होईल ना तोपर्यंत करून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त 5-6 मिनिट लागतील याला या प्रोसेस करायला. आता हा गोल्डन झालेला, त्यात टाकली मी आता हळद. आता त्यात टाकते थोडंसं मीठ. आपण आधीच मीठ घातलेलं आहे तर कमीच टाकायचं. हे झालं. आता त्यात टाकते मी वाटण, आपण जे टोमॅटो त्याचं वाटण केलेलं होतं ना, टोमॅटो काजू पेस्ट त्याचं ते वाटण टाकते आता त्यात. आता ह्या वाटणाला पण मस्त व्यवस्थित जोपर्यंत त्याला तेल सुटेल ना तोपर्यंत आपण त्याला लो फ्लेमवर असंच करत राहायचं आहे, मध्ये मध्ये हलवत राहायचं त्याला, नाहीतर जर का तसंच सोडलं तर ते लागून जाईल खाली. जास्तीत जास्त या प्रोसेसला 7-8 मिनिट लागतात. आता हे पहा आपलं थोडं थोडं तेल सुटायला लागलेलं आहे, मस्त भाजून घ्यायचं. हे पहा आपलं तेल आता सुटून गेलेलं आहे, मस्त मस्त भाजून झाला आपला मसाला. आता त्यात घालते मी पाणी, गरम पाणी घ्यायचं, कारण गरम पाणी जर का टाकलं ना तर आपली टेस्ट जात नाही मग भाजीची, मस्त राहते, फ्लेवर वगैरे चांगला येतो. आता त्यात घालते मी धनिया पावडर, त्याला मिक्स करून घेते आधी. आता त्यात घालते पनीर. पनीर घातल्यानंतर आहे ना जास्त तिला शिजू वगैरे द्यायची नाही. आता त्यात टाकली मी कस्तुरी मेथी, हे टाकलं मी मसाला, पनीर मसाला. आता त्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता त्यात टाकते कोथिंबीर. झाली मग आपली रेसिपी. कारण पनीर टाकल्यानंतर जर का तिला जास्त आपण गॅसवर जर का राहू दिली ना तर मग ते पनीर आहे ना एकदम असं टाईट होऊन जातं. जर का ते जास्त नॉर्मल करायचं 2-3 मिनिट फक्त बस. पहा आपली पनीरची भाजी आता मस्त झालेली आहे. तर चला मग या आमच्या घरी जेवणाला. कशी वाटली रेसिपी ते पण सांगा.
तंदुरी पण केलेली मस्त, तंदुरी सोबत खायचं आहे. या मग खायला. चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल
बद्दल thank you. चला मग आता आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल.